आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या किल्ले शोनेरी गडाच्या पायत्याशी मराठा बांधवांचा हा मेळा भरलेला आहे या निमित्ताने एक ऐतिहासिक क्षण या ठिकाणी पाहायला मिळतोय खर तर मनोज दरंगे पाटलांच जुन्नर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि मराठा बांधव त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करतोय हजारोंचा मराठा बांधवांचा हा समाज या ठिकाणी धुमधुमला आहे मराठा आरक्षणाची मागणी घेऊन या ठिकाणी प्रत्येक मराठा बांधव हा मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेला आहे नारंगे पाटलांचं स्वागत मोठ्या जन्मात या ठिकाणी झालेला आहे मनोज दारांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर नतमस्तक होतील त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी संकल्पित करतील आणि मुंबईच्या दिशेने कूच करतील काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत काय एकंदरीत भावना आहे भावना हीच आहे की सरसकट मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश झाला पाहिजे म्हणून आम्ही आमच्या ज्या हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे आरक्षण मिळालं पाहिजे मात्र शिवजन्मभूमीत संकल्प होतोय हो आदरणीय ने आमचे नेते धरंगे पाटील थोड्याच वेळ छत्रपती शिवाजी महाराज दर्शन घेतील आणि पुढे निघतील आमचा आरक्षणाचा आहे आणि आम्ही आज कुठल्याही परिस्थितीत ओबीसी मधून आरक्षण घेऊ अरे थोडासा संकल्प या ठिकाणी आपण जिल्ह्या पाहूया मराठा बांधवांमध्ये वेगळा जल्लोष आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मभूमी

महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका